पहलगाममध्ये pudhari news पोहोचलंय आणि तिथला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहणार आहोत. बैसरनच्या पर्वतरांगांमध्ये नेमकं काय घडलं, पर्यटकांवर कसा झाला हा दहशतवादी हल्ला? या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झालाय. या भ्याड दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातले सहा पर्यटक मृत्युमुखी पडलेत आणि पहलगाममधून Pudhari Newsचे प्रतिनिधी शिवाजी काळे हे ग्राउंड रिपोर्ट देत आहेत. शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, सध्या पहलगाममध्ये आत्ता काय परिस्थिती आहे?
पहलगाममध्ये सध्या तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते नम्रता. पृथ्वीवरचा स्वर्ग जो म्हटला जातो त्या स्वर्गाच्या ठिकाणी मी सध्या आहे. जर आपण पाहिलं तर जी नदी आहे ती अत्यंत शुद्ध आणि निखळ पाण्याने या ठिकाणी वाहताना पाहायला मिळते. उंच उंच डोंगर रांगा आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि माझ्यासोबत जर आता सध्या जर पाहिलं तर महाराष्ट्रातून पुण्याहून आलेले काही पर्यटक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मात्र ज्या ठिकाणी हा हल्ला झालाय त्याची दृश्य आपण दाखवतोय. पृथ्वीवरचा जो स्वर्ग आहे आणि मिनी स्वित्झर्लंड जे म्हटलं जातं, अशाच काल अशाच वेळेला जर आपण पाहिलं तर अशा ठिकाणी काही लोक जे होते पर्यटनाचा आनंद घेत होते आणि अचानक अंधाधुंद गोळीबार झाला आणि साधारण सव्वीस लोकांचा मृत्यू जो आहे तो झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि महाराष्ट्रातून आलेले जे पर्यटक आहेत त्यांना देखील या सगळ्यामुळे मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. दादा, कुठून आलात तुम्ही, तुमचं नाव सांगा आणि कशा पद्धतीने कालपासून परिस्थिती आहे?
मी अभिजित रोकडे, पुण्यावरून आलो आहे. आम्ही आम्ही काल दूधपत्रीला होतो, तिथून आम्ही कसे बसे पहलगामला पोहोचलो आणि आज पूर्ण दिवस आम्ही रिसॉर्टमध्येच आहे, कुठेही बाहेर गेलो नाही.
आणि तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन देण्यात आले की काय, की बाहेर पडू नका वगैरे?
हो, आम्हाला तसं सांगण्यात आलं आहे की बाहेर कुठेही हे करू नका, रिसॉर्टच्या बाहेरच, म्हणजे इथं आम्ही जस्ट एक शंभर मीटरवर आहे, एन्जॉय करतो आहे.
म्हणजे तुमचा जो आनंद होता तो या घटनेने हिरावला गेलाय.
हो, निश्चितच, कारण आमचं काही पाहण्यात म्हणजे जे पाहण्यासाठी आलतो ते कुठल्याही प्रकारचं आम्हाला भेटत नाही.
दादा, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलाय?
अ, मी मुंबईहून आलो आहे. माझं नाव आहे अजित पालवे.
अच्छा, आणि तुम्ही काय करता आणि कधीपासून इथे आहात?
अ, मी ऑफिसर आहे मंत्रालयामध्ये आणि इकडे मी अ, रविवारपासून आलेलो आहे. तर आम्ही अ, काल आमचं इथं पहलगामचा स्टे होता. आम्हाला येणं पण थोडं मुश्किल होतं, बट आम्ही आलो आणि आल्यानंतर आम्ही हो हॉटेललाच, रेस्टॉरंटलाच आहोत आमच्या. अ, आम्हाला फिरता आलं नाही because of security reasons आणि इन्स्ट्रक्शन पण होत्या की फिरू नये, म्हणून आम्ही आता एका जागेवरच आहोत. So will try to go tomorrow.
सर, तुम्ही कुठून आलात? महाराष्ट्रात?
मी सुद्धा पुण्यातनंच आलोय. माझं नाव धनंजय गायकवाड आणि जसं माझ्या मित्रांनी सांगितलं की काल आम्ही कसं बसं इकडे पोचलो, पण हे सगळं होत असताना पण कुठेतरी एक सुरक्षितेचं वातावरण इथली लोकलसुद्धा लोकल लोकंसुद्धा आम्हाला प्रोव्हाइड करत आहेत. आता इथं इथनं आम्ही उद्या सोनमार्गला किंवा श्रीनगरला जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तिथे काही अडचण नाही असं एकंदरीत दिसते. म्हणजे जरी बारा किलोमीटरवरती एक दहशतवादी हल्ला झाला असलेला तरीसुद्धा आम्हाला इथे कुठेतरी असं एकदमच घाबरल्यासारखं वाटतं, अशी काही परिस्थिती आम्हाला तरी वाटत नाही आहे. हां, प्रिकॉशनरी मेजर म्हणून त्यांनी सांगितले की ओपनमध्ये फिरू नका, बाहेर फिरू नका. आमचं हॉटेल पलीकडेच आहे, त्या म्हटले जा नदीकडे एन्जॉय करा, काय अडचण नाही आहे.
सुरक्षा यंत्रणा मोठ्या चोख आहे त्या ठिकाणी. दादा, तुमचं सांगा.
अ, मी प्रवीण कांबळे, मी पुण्यावरून आलेलो आहे. अ, काल इथपर्यंत ये- यायला आम्हाला थोडासा त्रास झाला, परंतु इथं आल्यानंतर ज्या काही इन्स्ट्रक्शन्स होत्या की तुम्ही बाहेर पडू नका, त्या आम्ही फॉलो केल्या आहेत. अ, परंतु हॉटेल स्टाफ आहे, त्यांनी आमची भरपूर काळजी घेतलेली आहे. म्हणजे आपण जर म्हटलं की अ, येऊ नका इथे आणि खूप असं म, वेगळं काहीतरी आहे, पण या लोकांनी देखील इथे खूप काळजी घेतलेली आहे. म्हणजे जे भीतीचं वातावरण होतं त्याच्यातनं थोडंसं बाहेर यायला आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे.
आणि दोन तीन इन्सिडेंट फक्त सांगू इच्छितो. आम्हाला दोन दिवसापासून, कालपासून स्पेशली दोन तीन काश्मीरी लोकल लोक भेटले, तर ते स्वतः इतके या गोष्टीने हादरलेले आहेत की त्यांना या अनपेक्षितरित्या झालेले. त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी पूर्ण आम्ही पंधरा सोळा लोक होतो की त्यांनी आम्हाला ऑफर दिली की तुम्ही आमच्या घरी पंधरा सोळा जण आहेत, चला, तुम्हाला काहीही होणार नाही, ह्या लोकांना घाबरू नका, ही घटना घडली ती वाईट आहे. आणि इथे सुद्धा हॉटेलमध्ये आता हे सुद्धा जसे गृहस्थ म्हणतायत की तुम्ही आमच्यासोबत सो सेफ आहात आणि त्यांनी जे आज निदर्शनं केलेत त्याचा फक्त एक हेतू आहे की जी घटना घडली त्यांचा विरोध सुद्धा यांचाच आहे. त्यांना मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जरी भीतीचं वातावरण असलं तरी एकदम पॅनिक होण्यासारखं काही नाही आहे. We all are in the safe boat, although we are taking a precautionary measure.
Sir साहब, आपका नाम बताइए और आप क्या करते हैं बताइए भाई.
मेरा नाम शकील अहमद है, मैं यहाँ का लोकल हूँ। हम यहाँ शॉल बिजनेस करते हैं।
कितने साल से करते हैं?
मैं यहाँ थर्टी फाइव साल से करता हूँ।
थर्टी फाइव साल से करते हैं.
से
क्या अब तक अपना आपका जो एक्सपीरियंस रहा है, अब ऐसा पहले कभी हुआ था क्या?
ये जो मैंने मेरी अपनी ज़िंदगी में पहली बार मैं ये देख रहा हूँ, पहली बार पहली बार मैं देख रहा हूँ।
पहली, पहली बार आप देखते हैं.
इससे पहले एक दफ़ा हुआ था शेषनाग में, वो यहाँ से बहुत दूर है। वो तब यहाँ खाली यात्रा चलती थी, टूरिस्ट नहीं आता था। अब यहाँ जब टूरिस्ट आने लगा तो दुश्मन को ये सही नहीं लगा। मैं उनको दुश्मन मानता हूँ, मैं उनको इंसान नहीं मानता हूँ। वो इंसानियत है ही नहीं। जिसने एक बेगुनाह इंसान को कत्ल किया वो पूरी इंसानियत खत्म हो गई। ना उसका धर्म इस्लाम है, ना हिंदू है, ना कोई कोई धर्म इजाज़त नहीं देता उसका। वो बहुत बहुत नर्वस है हम लोग, हम कंडम करते हैं इसको। हम ये जो टूरिस्ट यहाँ आए हैं, इनके शाना बशाना खड़े हैं, इनके सामने खड़े हैं, हम इनको कुछ आँच आने नहीं देंगे। पहले हमें आँच आए, बाद में उनको आने आ जाए, इतना हमारा मानना है।
लेकिन जिस तरह से मारा गया, पूरे देश में मैसेज गया कि धर्म पूछकर मारा गया,
वो तो गलत है, वो गलत है। धर्म पूछकर नहीं मारा गया किसी को, वो गलत अफवाह है।
एक्चुअल में जो टेररिस्ट जब आता है वो किसी को नहीं देखता। गोली जब चलती है वो सामने लेडीज़ ना देखता, ना जेंट्स देखता, ना बच्चा देखता, ना बूढ़ा देखता। गोली जिसको लगी उसको लगी। हमारा भी इधर एक कश्मीर का एक नौजवान था, वो भी गया। वो इतना अच्छा नौजवान था जो खुद गनमैन को पकड़ने गया था, गनमैन से फाइट करने गया था निहत्थे खाली हाथ, उसने उसको भी मारा, उसको भी नहीं बख्शा।
पूरे कश्मीर में आज प्रोटेस्ट चल रहा है, मैं देख रहा हूँ रास्ते में सब होटल्स बंद है, दुकानें बंद है. ये पहली बार हुआ है ऐसा?
ये जो हुआ ये हम लोगों ने अपनी तरफ से किया, उनके अगेंस्ट, दुश्मन के अगेंस्ट। हम उनको दिखाना चाहते हैं कि हम जो कश्मीरी है, हम पूरा हिंदुस्तानी है, हम वो नहीं है। हम पहले भी हिंदुस्तानी थे, आज भी हिंदुस्तानी है।
कुछ लोग जो है उनको हेल्प करते हैं, मदद करते हैं, ऐसे बोला जाता है.
हम तो खुद इनके लिए हेल्प करने आए हैं। अब ये एक लेडीज नहीं, दुश्मन की तो बात ही नहीं, हम टूरिस्ट को, को हेल्प करने आए।
दुश्मन को हेल्प करते हैं ऐसे
अभी मेरी एक बहन यहाँ कह रही थी मेरे को ठंड लगी है, मैंने अपना शॉल निकालना चालू किया उसको ओढ़ने के लिए, वो मना की, लेकिन मैं उसको देने वाला हूँ। क्यों उसको ठंड लगी, हम हमारी इंसानियत है, उसको बचाना है। चाहे इनको हमारा खून लग जाए वो हम देने के लिए तैयार है। उनको चाहे कोई भी किसी भी चीज़ की तकलीफ हो, पैसों की तकलीफ हो, वो हम करेंगे। गाड़ी उनको चाहे गाड़ी हम देंगे, उनको कमरे की दिक्कत है हम अपने घरों में सुलाएंगे, खाना देंगे, कोई पैसा नहीं। इससे पहले बानवे में जब मैं होटल में काम करता था तब भी मैंने दो रात कंटिन्यू, कुछ लोग गुजरात से आए थे, कुछ महाराष्ट्र से आए थे, अभी उनका कॉन्टैक्ट मेरे पास है, मैंने उनको फ्री में खाना खिलाया। ये बानवे की बात है, तब भी मैंने उनको खाना खिलाया, वो भी फ्री में।
अभी आप पूरे देशवासियों को क्या कहेंगे कश्मीरी से?
मैं देशवासियों को एक मैसेज देना चाहता हूँ कि आप आ जाओ, इसकी तरफ ध्यान मत दे दो। ये जो हुआ इंसान इंसानियत के खिलाफ हुआ। आप आ जाओ, हम आपके welcome करने के लिए तैयार हैं, शाना बशाना पूरा कश्मीर। ये नहीं सोचना कि हम पहलगाम से बोल रहे हैं, नहीं, पूरा कश्मीर आपके साथ है।
ये आपको लगता है ये जानबूझ के किया गया है?
बिल्कुल जानबूझ के किया गया है। ये कश्मीरी में एक कहावत है, जब शादी होती है घर में तो बहुत खुशी होती है घरों में, उसी खुशी में जब कोई भंग डालेगा कितना बुरा होता है। कल चमन था, आज ये सहरा हुआ, ये पुराना शहर है, आपको भी समझ में आता होगा उर्दू में क्या कहते हैं। कल जो चमन था, कल ये जगह, जिस जगह आप मेरा इंटरव्यू ले रहे हैं, यहाँ कम से कम तीन चार सौ लोग बैठते थे शाम को, फ्री घूमते थे, पूरा नदी नदी जहाँ मर्जी वहाँ जाते थे। आज देखो, आज गिने चुने लोग हैं। लेकिन हम क्यों आए घर से निकल के? हम इनके लिए आए कि इनको कुछ आँच ना आ जाए, हम इसीलिए यहाँ आए।
आप लोगों के हाँ पेट में लात मारने की कोशिश की इन लोगों ने?
ये पेट में मारने की लात नहीं कोशिश की, बल्कि मारा गया। अगर इससे अच्छा हम कश्मीरी पूरे कश्मीर को ही मार देते तो वो अच्छा था। इनके बदले हम पूरा सब, मेरी फैमिली भी जाती तो मुझे कोई डर नहीं था, कोई भी मुझे वो नहीं था। अब अगर हम अगर टूरिस्ट लोग नहीं आए इधर तो मतलब वो कामयाब हो गए, हमारे दुश्मन कामयाब हो गए।
टूरिस्ट लोग को आना चाहिए इधर, हम खड़ा रहेंगे, उनको किसी भी तरह से उनके पैर में कांटा चुभने नहीं देंगे।
लेकिन अभी आपके घर वाले जो जिनके इस ऊपर पेट था है और एक भारत जो आपके साथ खड़ा है, सुरक्षा रक्षक मैंने आते हुए देखा कि सड़क पे चप्पे चप्पे पे खड़े, उन लोगों को, सुरक्षा रक्षक को क्या कहोगे?
सुरक्षा को हम कुछ नहीं कर सकते, वो अपने काम कर रहे हैं, उसके खिलाफ हम नहीं कुछ बोल सकते क्योंकि वो अपने काम ड्यूटी निभा रहे हैं, जैसे उनको आता है वैसे ड्यूटी निभा रहे हैं वो। अब जो इंसिडेंट हुआ ये पहलगाम से भी चार किलोमीटर अंदर जंगल में हुआ, उतना पूरा उतना पूरा फौज तो कवर नहीं कर सकता है, कितना कवरिंग करेंगे तो पूर, फिर पूरा मुल्क का फौज हमको लाना पड़ेगा, तब जाके पहलगाम कवर होगा।
उन दुश्मनों को क्या मैसेज देंगे आप?
दुश्मनों को हमारी मैसेज यही है कि हम उनके खिलाफ है, शॉर्ट में ज़्यादा बोलने की जरूरत नहीं है इसमें, हम उनके खिलाफ है, हंड्रेड परसेंट खिलाफ है, कुछ भी कर ले, कुछ भी कर ले, हम भारत के साथ है।
चाहे कुछ भी करे, आप भारत के साथ है,
मैंने पहले बोला आपको एक बात कि हम हिंदुस्तानी थे, है, रहेंगे, ये मैंने पहले बोला आपको।
तर अ, जम्मू काश्मीरमधील लोकांचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. इथे महाराष्ट्रातून आपल्या अ, भगिनी आलेल्या आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया. त्यांनी जो स्वर्ग म्हणून काय आपण पाहत असतो, आयुष्यात प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपला स्वर्ग जो आहे, पृथ्वीवरचा स्वर्ग, ते म्हणजे काश्मीर आणि ते आपलं याची दोहा याची देही याची डोळा पाहण्याची इच्छा असते आणि त्यांनी ते बघितलेले, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. अ, ताई, अ, काय सांगाल, कसं वाटतंय इथं आल्यानंतर आणि झालेला हा अप- अपघात, हा अ, हल्ला?
हल्ला तर खेदजनक आहे, पण जसं आम्ही बघतो की पुण्या मुंबईत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जो आपण सारखं भेदभाव करत असतो तो आम्हाला काश्मीरमध्ये बघायला भेटला नाही. यांचा आदर तिथे इतकं चांगलं आहे की प्रत्येकजण आमची केअर करतंय आणि छान वाटलं. आम्ही पुन्हा एकदा येऊ अशी इच्छा बाळगतो.
म्हणजे हा हल्ला झालाय तरी पण तुम्हाला असं वाटतं की पुन्हा इथे यावं?
आणि आम्ही इथे एकदम सेफ आहोत. जसं न्यूजवर आमचे कुटुंब कुटुंबीय जसे पॅनिक झालेले आहेत तर तेवढं वातावरण नाही आहे. फक्त आम्हाला सिक्युरिटी म्हणून हॉटेलमध्ये थांबा असं सांगितलेलं आहे, तर आम्ही हॉटेलमध्ये पण एन्जॉय करतोय, असं काही नाही. आणि हॉटेलवाले पण आमची चांगली काळजी घेत आहेत.
अ, तुम्ही काय सांगाल, तुम्ही आलाय कुठून आणि कसं वाटतंय सो इथे या घ
पुण्यावरून आलेले आहे, पुण्यावरून. आणि इथं हे झालं, हे फार वाईट झालं, म्हणजे भ्याड हल्ला झालेला आहे, त्याचा निषेधच करू आम्ही, म्हणजे तो चुकीचा आहे. पण इथले लोक आहेत जी, त्यांनी आम्हाला जे प्रेम दिलं, आदर दिला आणि तितकं मायेने त्यांनी आम्हाला, आणि राहा इथं तुम्ही, इथं तुम्ही सुरक्षित आहात असं त्यांनी हे केलं की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत इथं.
अजिबात घाबरू नका तुम्ही. आणि त्यांनी जेवणाची सोय, नाश्ता, जेवण सगळी सोय केली व्यवस्थित आणि खूप आम्हाला आधार दिला. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे सुरक्षित वाटलं, अजिबात काही भीती नाही वाटली. आणि आम्हाला काश्मीर पूर्ण बघायची इच्छा आहे. अर्ध बघून झालंय, अर्ध बघायची इच्छा आहे. तर नंतर आम्ही जेव्हा लवकर सुधारावी परिस्थिती इथली, म्हणजे लवकरात लवकर पुन्हा हे करावं. आणि मूळ इथली जी लोकं आहेत खूप छान आहेत आणि मेहमान नवाजी जी आहे ती या लोकांच्यात आहे, ती कुठेही मला दिसत नाही.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठून आलाय?
मी मुंबईवरून आले आणि पहिल्यांदाच आले.
पहलगाममध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे, जसं आपल्याला शिवाजींनी सांगितलं, आणि तिथे जे पर्यटक आलेले आहेत त्या पर्यटकांच्या समोर आम्ही उभं राहू कुठलंही संकट आलं तर, असे तिथले पहलगामचे नागरिक सांगतायत. मला वाटतं कुठेतरी या पर्यटकांना थोडंसं सुरक्षित वाटण्यासाठी हे शब्द पुरेसे आहेत.